नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये तापमान जास्त असते आणि त्यामुळे आपल्या कोथिंबीरीची वाढ ही लवकर होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीची लवकर वाढ होण्यासाठी आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत त्या याविषयीची थोडक्यामध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरसाठी घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या तीन फवारण्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, जेणेकरून आपल्या कोथिंबीरीची लवकर आणि चांगली निरोगी वाढ होईल. कोथिंबीरसाठी घेतल्या जाणाऱ्या या तीनही फवारण्यांमध्ये एक बुरशीनाशक टॉनिक आणि त्यासोबत आपण कीटकनाशक वापरणे गरजेचे आहे. तसेच फवारण्यांमधील अंतर हे कमीत कमी चार ते पाच दिवसांचे आणि जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसांचे ठेवावे. सर्वात प्रथम कोथिंबीरीसाठी पहिली फवारणी ही आपण लागवडीनंतरच्या पंधरा ते सोळा दिवसांनी घ्यावी आणि या फवारणीमध्ये साफ बुरशीनाशक, कराटे कीटकनाशक आणि त्यासोबत ॲम्बिशन हे टॉनिक या तीन औषधांची मिळून आपण कोथिंबीरसाठी पहिली फवारणी करावी. आणि यामध्ये साफ तीस ग्राम, त्यासोबत कराटे दहा मिली आणि त्यासोबत ॲम्बिशन टॉनिक तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये औषधांचे प्रमाण घेऊन आपण कोथिंबीर पिकासाठी पहिली फवारणी ही करावी. यानंतर ही फवारणी झाल्याच्या नंतर आपण कोथिंबीरमध्ये पाणी देऊन दुसरी फवारणी करावी. तसेच दुसरी फवारणी ही आपण पहिल्या फवारणीच्या चार ते पाच दिवसांनी म्हणजेच की वीस ते एकवीस दिवसांनी कोथिंबीर पिकासाठी घ्यावी. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण पन्नास ग्राम एकोणीस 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 हे विद्राव्य खत, त्यासोबत तीस ग्राम रिडोमिल गोल्ड आणि त्यासोबत इसाबिन हे टॉनिक तीस ग्राम आणि कराटे कीटकनाशक पंधरा मिली या प्रमाणामध्ये औषधे घेऊन आपण कोथिंबीर पिकासाठी पंधरा लिटर पंपाप्रमाणे ही दुसरी फवारणी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरची तिसरी फवारणी ही कोथिंबीरसाठी आपण जेव्हा आपली कोथिंबीर ही सव्वीस ते सत्तावीस दिवसांची होते तर अशा वेळी करावी. या फवारणीसाठी आपण शंभर ग्राम एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर हा पंधरा लिटर पंपाप्रमाणे घेऊन फवारणीसाठी कोथिंबीर पिकासाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे उन्हाळ्यातही आपल्या कोथिंबीरीची चांगली आणि त्याचसोबत योग्य आणि निरोगी वाढ होण्यासाठी या तीनही फवारण्यांचे शेड्यूल आपण चार ते पाच दिवसांच्या अंतराने करू शकतात. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.